दुधनीत म्हेत्रे परिवाराकडून फराळाचे वाटप. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील म्हेत्रे परिवाराकडून दिवाळीनिमित्त पंचक्रोशीतील गोरगरिबांना फराळाचे वाटप करण्यात आले. प्रारंभी परमपूज्य शांतलिंगेश्वर महास्वामीजी व माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर शांभवी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा वैशालीताई म्हेत्रे, माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांनी पुढाकार घेऊन दुधनी शहरातील शांतलिंगेश्वर कल्याण मंडप, म्हेत्रे प्रशाला, रामवाडी, दुधनी स्टेशन अशा विविध ठिकाणी फराळ वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुरुशांत परमशेट्टी, शिवानंद मड्याळ, गुरुशांत ढंगे, सिद्धराम एगदी, सातलिंगप्पा परमशेट्टी, सिद्धराम मलाड, शिवानंद हौदे, बसवराज हौदे, सुनील आळंद, चांद नाकेदार, विश्वनाथ म्हेत्रे, लक्ष्मीपुत्र हपशी, मल्लीनाथ कोटनूर, बसवराज बंदराड, रामचंद्र गद्दी, शांतू दोडमणी, गुरु हपशी, महांतेश पाटील, अमर चेंडके यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.